मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपल्यासोबत आहेत अं, मामा, बकासूरचे मालक, सगळ्यांचे लाडके मामा. तर अं, मामा, काय झाले माहिती आहे का आता? अं, आता बकासूर सगळीकडे एक नंबर करतोय, सगळ्या फायनल राहतोय, सगळ्या महाराष्ट्राचं त्याच्यावर प्रेम आहे.
हम्म.
अं, विषय असा आहे, आता जे तांब्याचं मैदान येणार आहे ते आज पण ब- बकासूर इथं पळायलाय, फायनलला राहिलाय. तर जे तांब्याचं मैदान येणार आहे त्या मैदानाला आता बकासूर आपल्याला दिसणार आहे का?
हो, येणार ना बैल पळायला.
हम्म.
बैल खरा तांब्यालाच काढायचा होता, पण बैल काल लय मस्ती करायला लागला, त्याच्यामुळे बैल आज काढला.
हम्म. हम्म.
मग त्यामुळे आता द- दोन दिवसाचा गॅपवर बैल पळवत आहे.
हम्म.
बैल येणार तांब्याला.
आता मामा, कसं आहे माहिती आहे का, आता सगळ्या महाराष्ट्रात आहे ना एक नवीन जोडी आहे, लखन आणि देवा. ह्या जोडीनं अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलंय. तर सगळ्यांची इच्छा काय होती माहिती आहे का, आता कमेंट पडते ते किंवा सगळीकडे काय, आपल्या ह्या भागात आपल्या घाटावर सगळ्यात जास्त स्पीडचा बैल बकासूर ही सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांचं त्याच्यावर प्रेम पण आहे. पण त्या- आणि त्या भागातली ती नाशिक रिंगीतली बैल आहेत, तर ती पण बैल आता सगळीकडे जायला तिथे एक नंबर करतात. तर सगळ्या आता पब्लिकचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, ही बकासूर आणि ह्यांचा कधीतरी नियोजन एकत्र व्हावं, हे सगळ्या पब्लिकचं आता म्हणणं आहे. कारण एवढ्या मोठ्या म्हणजे गतीची स्पीडची बैल आहे ती. अं, जुन्यात आपली सगळ्यांची लाडकी जोडी पडाय पळायची, मोठा लक्ष आणि छोटा लक्ष.
हम्म.
कुठंतरी आता रणजित सरांनी पण काल मैदानात पुकारलं की मोठा लक्षाची आणि छोटा लक्षाची कुठंतरी आठवण त्यांनी करून दिली, कारण सुट्टा निकाल.
हो,
तर कधीतरी ही नियोजन एका नियोजनात येतील का हो मामा?
शंभर टक्के ना. आपण अकरा तारखेला त्यांच्या संग बोलणार आहे.
हम्म.
आपण त्यांना स्वतः बैल मागणार आहे.
हम्म.
त्यांनी दिला तर शंभर टक्के त्याच्या पुढच्या एखाद्या मैदानात, मोठ्या मैदानात गाडी पळताना दिसेल.
हम्म. तर आता नाशिक रिंगी आणि हे आपला छकडा ह्यातला काय हो मामा, तुम्हाला काय फरक जाणवतोय हो?
आपला म्हणजे नाशिक रंगीचं वजन कसं राहते, ड्रायव्हरचं वजन चाकावर राहते आणि छा- सातारा छकडीचं वजन बैलाच्या मानावर राहते.
हम्म. हम्म.
ड्रायव्हरचं वजन परत छाता सातारा छकडीचं वजन चाळीस किलो आहे, ड्रायव्हरचं साठ एक तरी असते.
हम्म.
शंभर किलो बैलाला घेऊन वाढायला लागते. आणि त्यांच्या नाशिक टांग्याचं वजन असतं चौदा किलो, तेरा किलो, आणि त्यांच्या ड्रायव्हरचं काय त्याचं वजन त्यांना प- आणि त्यांचा त्यांना फक्त बैलांवर काहीच दबाव नाही, बैल मोकळी पाळतात फक्त, नाही का, त्यांना असं ताण नाही कुठल्या गोष्टीचा, फक्त चाक फिरत राहतं, ड्रायव्हरचं वजन चाकावर पडतं, त्याच्यामुळे ती बैल आणि बैल बी पाळतात, असं बी नाही म्हणून चालायचं छकड्यामुळे कुठंतरी आपण हे होत असेल, बैल पण पाळते ते, मस्त गाडी पळते त्यांची.
हम्म. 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 आता मामा काय झालंय माहितीये का, ही जी फॅन्स लोक आहेत ना, आता पण सगळीकडे ही फॅन बकासूरच आहे तिथे जमलेत.
की ज्यावेळेस आता मुलाखती आपण घेतो त्या बैलांची आपण घेतलेली आहेत मुलाखती, आपण मुलाखत टाकतो ना त्यावेळेस बकासुरचे फॅन असतील किंवा तिकडचे फॅन, तिकडचे फॅन काय नाही पण बकासुरचे फॅन ते जास्त असे शिव्या गाळे हे होते त्या किंवा एकामेकांना असं चिडवणे असलं कमेंट म्हणजे आता जास्त चालू आहे बहुतेक, मला वाटतं एक आठवडा झाला. तर त्यांना काय सांगचाल हो की असं केलं पाहिजे किंवा नाही, कारण दोन्ही पण नंदी आहेत शंकराचे.
नाही, शंभर टक्के ना. गाडी जर लखन आणि बकासूर जर गाडी भेटली तर गाडीला स्पीड काय लागेल ते महाराष्ट्राला माहिती.
हम्म हम्म
मस्त विचार केला तरी कळतं.
हम्म
आणि हे हे फॅन्स लोकांनी समजलं पाहिजे की आज लखनला पण बकासूरवाल्यांनी नावं ठेवू नये आणि लखनवाल्यांनी पण बकासूरला नावं ठेवू नये.
हम्म हम्म
मी पण वाचतोय कमेंट, बकासूर लखनची गाडी मारणार, लखन बकासूरची गाडी मारणार.
हम्म
हे असं नाही झालं पाहिजे. दोन्ही बैल आपण एका जुवात आणू, एका जुवात गाडीला किती गती लागते तुम्ही बघा.
हम्म
फक्त छोट्या लक्षाची आणि मोठ्या लक्षाची हीच गाडी आठवण करून देणार.
हम्म
एवढं फॅन्सला सांगा.
काय म्हणजे त्यांना असं वेगळा तुम्ही काय संदेश द्यायचा की असं करू नका बाबा, की असं असं केल्याने काय होतंय कुठेतरी मालका मालकांच्यात जो पायरा होणार असतो त्यात कुठेतरी दुभाजकपणा होतोय.
तो होत नाही. नाही, तेच सांगितलं ना आता की फक्त तुमच्या कमेंटमुळे हा पायरा थांबू शकतो कुठेतरी.
हम्म हम्म
चांगली दोन महाराष्ट्रातली टॉपची बैल, आता तो पण सलग तिसऱ्या का चौथ्या मैदानात एक नंबर केला त्यांनी.
हम्म
आपला पण आता हाय गुलालात बैलाला बैल पुरला की बैल तुम्ही सगळ्यांना माहिती करतो.
हम्म
आणि लखन असं एक आशा आहे आपल्याला, आपल्याला लखन पुरल म्हणून, त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडे बैल मागणार आहे.
हम्म हम्म हम्म
<clears throat> त्यांनी दिला तर ठीक, नाही दिला तर मग त्यांची इच्छा.
हम्म
पण आपण आपल्या प्रयत्नाने आपण पहिल्यापासून सांगितले, पळणारा बैल असेल तर आपण स्वतः मागणार, त्यांचा असेल काय ते भाडं थोडं आम्ही त्यांना देऊ, एवढं सांगतो.
हम्म हम्म
आणि त्यांच्या मालकांनी पण विचार करा, गाडी जर गटली तर लय गाठणार असं लखन आणि बकासूर
हम्म म्हणजे ही गाडी कधीतरी एकत्र आपल्याला दिसेल शंभर टक्के.
दिसणार. त्यांना अकराला विचारणार आहे आपण, वाटलं तर तेव्हाच आपली बाईट घेऊ विचारतानीच.
हा, तांब्याच्या मैदानात.
हम्म, तांब्याच्या मैदानात.
आता काय तयारी काय?
कारण आपल्याला कळलंय ती गाडी येणार आहे पळायला, तेव्हाच आपण त्यांना विचारू करायचं काय एखादा अड्डा.
हा हा हम्म हा
ते जर हा बोलले तर शंभर टक्के पुढचं एखादं मोठं मैदान पण येतं एकोणतीस तारखेचं वगैरे आहेत, दीड ते एक लाखाचे मैदान आहेत, त्याच्यात आपण पळताना शंभर टक्के दिसू.
हा हम्म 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 आता मामा प्रेक्षकांचं आता काय झालंय माहितीये का, सगळ्यांना आता काय आलंय बकासूर आणि देवा लखन पण एका मैदानात येणार तांब्याच्या, उत्सुकता वाढलेली आहे, एका सेमीत गाड्या लागल्या किंवा एका गटात गाड्या लागल्या, काय सांगचाल हो?
नाही आपल्याला बी कळलं ना, आपलं आता नाही नाही का, आता आपल्याला माहिती आपलं बैल पळतोय, ती गाडी महाराष्ट्रात आता सगळ्यात चांगली गाडी पळती, एक नंबरातली गाडी पळती.
हम्म हम्म
आपल्या बैलाला बैल पुरला तर आपण काय असं नाही तीन आणि चार टांग्यांनी मार खाणार नाही, एवढंच आपल्याला माहिती आहे.
हम्म
आपल्या बैलाला फक्त बैल पुरला तर आपण उन्नीस वीस मध्ये एक तर ते तरी आपण त्यांना मारू नाही तर ते आपल्याला मारतील, एवढंच होणार.
हम्म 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 बाकी काय असं नाही, त्यामुळेच प्रेक्षक मला वाटते वाट बघतात.
आणि हार जीत असते ठीक आहे, एवढं नाही मनावर घ्यायचं. आज ती एवढ्या लांबून गाडी ती आपल्या तिथं पळायला, आपण पण त्यांना सहकार्य केलं पाहिजे.
हा हम्म हम्म
<clears throat> ते कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास नाही आला पाहिजे, पब्लिकचा म्हणा काय गोष्टीचा म्हणा, तेच सांगणे फॅन्स
हम्म हम्म आता मामा काय होतंय माहितीये का, अं, बैल आता गर्दी लय होती चांगली, मोठं मैदान असले गर्दी होती किंवा बकासूर ज्या मैदान असेल त्या मैदानात भरपूर गर्दी असते, सगळ्यांना माहित आहे. पण कुठंतरी काय होते, एखादी पब्लिकच्या चुकीमुळे ना गाडी लॉबी होती किंवा काय, तर निकालाला लॉबीला बाबा निकाल द्यावा आहे. तुमचं काय म्हणणं आहे मामा, काय केलं पाहिजे? कारण काय होतं माहिती आहे, पब्लिक मुळे गोळ होती, बैल काय कधी चुकी करत नाहीत.
आपलं वैयक्तिक मध्ये आपण काय बघा, आपण कुठल्या गोष्टीचं वळण नाही आपल्याला एवढं, पण म्हणजे आपण एवढं सांगणं मोठं नाहीये, एवढा आपल्याला अनुभव पण नाहीये, पण आपल्याला एवढं कळतं ज्या ही डावीकडं आणि उजवीकडं ह्या गाड्यांना बघतंय ना कमिटीवाल्यांनी गाडी फॉलला प्राधान्य दिलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
कडेच्या ज्या गाड्या असतात दोन, त्यांना फक्त गाडी जर लॉबी झाली तर त्यांची गाडी निकालात बसली तर त्यांना निकाल दिला पाहिजे, एवढंच फक्त सांगणं आहे.
हम्म हम्म
कारण बऱ्याच वेळा काय होतंय, थोडंसं पब्लिकमुळे बैल आत जातात, काही झालं तरी मुका जनावर येते, ते थोडं बुजतं घाबरतं, काही ना काहीतरी होत राहतं.
हम्म हम्म
त्याच्यामुळे फक्त बाहेरच्या गाड्यांना थोडं प्राधान्य दिलं पाहिजे, आतमधल्यांना नाही. आतमधल्यांना लॉबी झाली तर तुम्ही बात करा, पण बाहेरून जे बैल पळतात, आता बकासूर झालं, अनेक बैल बाहेरची, म्हणजे आमची फक्त आम्ही म्हणत नाही फक्त मोठ्याच मालकांच्या मोठ्याच गाड्यांच्या, एखाद्या गरीब गाडा मालकाची पण बैल असतात, तिकडे निगट काढतात, पण गाडी लॉबीमुळे बाद होती, त्यांचा खर्च बिर्च खूप असतो नाही का, थोडस ते ऍडजस्ट केलं पाहिजे.
हम्म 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 हम्म. कारण हा प्रश्न मामा तुम्हाला मी काय विचारला, मागच्या वेळेस मी आपले शेवाळा आहेत ना त्यांची बाईट घेतलेली, तर शेवाळ्या आबांचं पण म्हणणं काय माहितीये का, कुठंतरी पब्लिक मुळे मुख्य प्राण्याला अन्याय होतोय मुख्य प्राण्याच्यावर, त्यामुळे लॉबीला निकाल दिला पाहिजे.
हो, दिलंच पाहिजे. काय होतंय आता बकासूरची लाडकी म्हणजे फॅन फॅन फॅमिली आहे, आता बकासूर खाली गेला तर पाच गट त्यासोबत खाली जाणार आहे ना, मग आता बकासूरला बघण्यासाठी लोक गर्दी करणार, फॅन्स फॉलोअर्स गर्दी करणार, आणि आपला जर पाचवा गट असेल, एक चार सुटणार असेल, तर मग त्या चार गटांना पण बकासूरमुळं हे होतंय ना, त्रास होतोय.
हम्म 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 हम्म
लोक तर आयला आत्ता सुटेल नंतर सुटेल अशा याने गर्दी करतात.
हम्म
मग त्यांची कुठं गरीब गाडा मालकाची गाडी लॉबी झाली तर प्रत्येकालाच मी संघटनेला एकच विनंती करतो, हा नियम लागू करा, प्रत्येकाला दोन्ही दोन्ही बाजूच्या उजवीकडे आणि डावीकडे निकालात जर कडने जर पुढं फॉल थोडीफार झाली, जर आखी गाडी गेली तर तुम्ही बात करा, पण थोडंफार कुठं तरी प्राधान्य दिलं पाहिजे.
हम्म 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 हम्म.
हम्म.
तर मामाने जसं सांगितलं तसं लॉबीला जरा निकाल दिला पाहिजे, कारण प्रेक्षकांच्या मुळेच नंदींचं नुकसान होतंय. आणि तांबेच्या मैदानात सगळ्यांना तर उत्सुक झाली, बकासूर पण आहे आणि आपली आता जी व्हायरल झाली जोडी देवा लखन ती पण आहे. आणि एकत्र कधीतरी हे आता बकासूर किंवा हे जोडी एकत्र आणणार आहेत मामा, ते नियोजन करणार आहेत, तर तुमची सगळ्यांची इच्छा पूर्ण होणार आहे. मामा तुम्ही प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करणार आहे त्याबद्दल धन्यवाद. प्रेक्षक बघा आता बकासूरला बघा, गर्दी बघा मित्रांनो, ही सगळी आहे गर्दी, ती बकासूर फॅन आहेत हे, म्हणजे एका एका बैलावर प्रेम किती आहे बघा प्रेक्षकांचं, एवढी सगळी गर्दी त्याच्यासाठी जमलेली आहे. हे बघा ह्यांच्या टी शर्टवर बलमा आणि बकासूरच लोगो आहे. म्हणजे तुमचं बर भरपूर प्रेम आहे का हो?
हो, भरपूर प्रेम आहे.
कुठून आलाय तुम्ही?
मी इथूनच आलो चितळीवरून.
हम्म.
अं, बकासूर प्रत्येक वेळी फायनलला राहावं असं वाटतं आणि एवढं लांबून प्रवास करून येतो बकासूर, त्यामुळं खूप मजा येते त्याला बघायला.
हा. हा. हा.
आणि आपली ओळख झाली मागं मायणीच्या मैदानामध्ये आणि तो फायनल आजही राहावा आणि एक नंबर करावा अशी इच्छा आहे.
हा. हम्म. हम्म. सगळ्यांचीच इच्छा आहे हा? आज भरपूर गर्दी आहे मित्रांनो बघा, बकासूरला बघण्यासाठी गर्दी. फॅन लोक का लहान मुलं बी आलेत.
बोल की आवडतं का बकासूर?
बाळा कुठलं गाव तुझं? हा, गोरेगाव.
गोरेगाव.
बकासूरला बघायला आलाय का?
हम्म.
होय. कधी बसणं फॅन झालाय बकासूरचा? हा, लय दिवस झाले होय.
लय दिवसापासून.
आज बकासूरला बघ फायनलला.
बकासूर हात लावायचं का?
होय,
हात लावायचं का बकासूर?
एक नंबर ना. बघा मित्रांनो, एक नंदी आहे ना, किती माणसांचं प्रेम आहे त्याच्यावर, एवढी ही गर्दी जमती ती खास बकासूरसाठी जमत असते गर्दी. हे पण आलेत बकासूरला बघाय. आता बकासूर फायनलला धावणार आहे, त्यामुळे ही सगळी गर्दी आली बघा. म्हणजे एका बैलाने किती अख्ख्या महाराष्ट्रात आपले नाव केलेलं आहे आपल्या पळण्याच्या जीवा. बकासूर सगळ्यांचा लाडका बकासूर, असं सगळ्यांचं मन जिंकल आणि बकासूरचं फॅन असंच वाढत राहतील मित्रांनो. आता पळायला जाणार आहे बकासूर मामा. शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी.